राज्य मंत्रिमंडळ बैठकीत पाच मोठे निर्णय, पाचव्या वित्त आयोगाच्या अंमलबजावणीचा कालावधी वाढवला. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांची घोषणा होण्याआधी मागील आठवड्यात झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारने निर्णयांचा धडाका लावत तब्बल एकवीस निर्णय घेतले होते. मागील मंगळवारी झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीनंतर काही तासातच राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. त्यामुळे राज्यात निवडणूक आचारसंहिता लागलेली असून या आचारसंहितेच्या काळात आज पहिली मंत्रिमंडळ बैठक पार पडली. या मंत्रिमंडळ बैठकीत पाच महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. मंत्रिमंडळाने विविध भागातील विभागातील महत्त्वाच्या निर्णयांना मंजुरी दिली आहे. यामध्ये नाशिक, नागपूर, धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना आठशे सत्तावीस कोटी रुपयांचे शासकीय भागभांडवल देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच न्यायालयीन संकुले आणि न्यायाधीशांच्या निवासस्थानांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून अतिरिक्त सुरक्षा रक्षक देणे घेण्याला आणि त्यासाठी लागणाऱ्या खर्चास मान्यता मिळालेली आहे. पाचव्या महाराष्ट्र वित्त आयोगाच्या अहवालाच्या अंमलबजावणीचा कालावधी एक एप्रिल दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. आणि यासोबतच हिंगोली जिल्ह्यातील डिग्रस साठवण तलाव प्रकल्पासाठी नव्वद कोटी एकसष्ट लाख रुपये आणि सुकळी साठवण तलाव प्रकल्पासाठी एकशे चोवीस कोटी छत्तीस लाख रुपयांच्या तरतुदींना मंजुरी देण्यात आलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.